माझं नाव आहे बेबीताई रामदास गडली, राहणार प्रभाग आठमध्ये चपराशीपुरा.
नेमकं तुमच्या प्रभागात कोणत्या कोणत्या समस्या आहेत, काय सांगू?
आमच्या पर प्रभागात बऱ्याच समस्या आहे. पिण्याच्या पाण्याच्या आहे, रोड नाल्याच्या आहे, कचरा घाणीच्या आहे, कचऱ्याच्या गाड्या येत नाही, संडास धुवायला येत नाही. आणि आमच्या प्रभागात पी आर कार्ड नाही. प्रत्येक पी आर कार्ड मोजके मोजके पी आर कार्ड दिलेले आहे. याचे याच्या कारणीभूत तेच लोक आहे. हे पी आर कार्ड देणारे कारणीभूत तेच लोक आहे का मोजके मोजके याला मतदान भेटन इतक्याच लोकांना त्यानं कार्ड दिले. हां, आणि नाल्या तर नाल्या नाल्या तर गंदगी तर लयच आहे. नाल्या त्या गंदगीचं काही प्रश्नच नाही. इंदिरा गांधी नावा आवाज घरकुल योजना दिल्या ना, तर त्या किती वर्ष झाल्या. या वर्षी तर घरकुल आलं, त्या मोदीनं काढलं अडीच लाखाचं घरकुल देऊन राहिलं, तर काहीच मोजके लोक आले आले. आणि आमच्या राहुल नगरात तर बरेच घरकुल नाही आले. दोन चार घर आले, दहा पंधरा लोक बोटावर मोजणार आले घरकुल आले. बाकीचे जे राजकारण आहे त्याच्यातनी कोणाला देते कोणाला नाही दे, पण ते मतासाठी करतात सर्व. जेव्हा का बा आपल्याला याच्यापासून मत भेटलं पाहिजे, ज्याच्यापासून मत भेटत नाही त्याचे काम करत नाही, म्हणून आपल्याला असं नगरसेवक आवडत नाही. नगरसेवक म्हणून आपल्याला असा पाहिजे का जेणेकरून दुखासुखात आलेला पाहिजे, कोणाच्या घर अडीअडचणी जाणल्या पाहिजे. आता मागं करोना आला होता, करोनात या लोकांना कोण कोण मदत केली? एका नगरसेवकानं मदत नाही केली. म्हणून असा नगरसेवक पाहिजे का गरिबाच्या हिताचा पाहिजे नगरसेवक, जेणेकरून त्याच्या घरी गेला तर त्यानं पटकनच म्हणलं काय पाहिजे काय, चला चला बरं चला, मी कसं काम नाही होत तर करतो. म्हणजे आम्हाला मनाला समाधानी होते का नाही गड्या ह्या नगरसेवक एकदम चांगला आहे, याच्या मग रात्र दिवस राहिलं तरी चालते ना, याला निवडून दिलं तरी चालते. पण मग माझ्यापेक्षा आहे की कोणाचाच वारा नाही अजून दिसून राहिला, असं डावडोल डावडोल आहे जास्त. हे अपक्ष अपक्षालाच निवडून द्या, माझी अशीच विनंती आहे. पक्षाला तर निवडून निवडून आपण बोर झालेलो आहोत. आता एकदा अपक्षाला द्या किंवा नाही, मी नाही सांग- एका दिवशी पलटते आणि एका दिवशी.